मित्र हो नमस्कार. 2 दिवसांपूर्वी पार पडलेल्या दसऱ्याच्या दिवशी ठिकठिकाणी रावण दहनाचा कार्यक्रम पार पडला. पण एका ठिकाणी तर कमालच झाली. रावण दहनाचा कार्यक्रम सुरू असताना रावणाच्या पुतळ्यातून थेट रावण जिवंतच झाला. नुसता जिवंत झाला नाही, तर त्याच्या राक्षसी आविर्भावात छद्मीपणानं उपस्थित जनसमुदायासमोर तो पाहू लागला आणि रावणाचा पुतळा जाळण्यासाठी उभे असलेल्या साऱ्याच लोकांची पळापळ झाली. तेवढ्यात तो रावण त्यांना म्हणाला, थांबा थांबा थांबा, मी तो रावण नाही आहे. 10 मुखी असलेला, 20 भुजा असलेला रावण असलो तरी माझी मतं आता बदललेत. मी आता पूर्वीसारखा राक्षस राहिलो नाही. मी तुमच्याशी बोलायला आलोय. असं म्हणताच तो जनसमुदाय थांबला. त्यांना वाटलं हा काय खरा रावण नव्हे, कुठला तरी डुप्लिकेट माणूसच रावण बनून आला असावा. कोकणातील नमनामध्ये अशी सोंग येत राहतात. लाकडीची फळी, 10 तोंडाची लाकडीची फळी लावून डोक्यावर चढवून नाचणारी, तोच रावण हा असावा असं त्यांना वाटलं. पण जाऊ दे, कोणी का असेना, बघूया काय म्हणतोय तो, अशी लोकांची उत्सुकता ताणली गेली आणि ते रावणाचं भाषण ऐकण्यासाठी तिथे स्तब्ध राहिले. रावण म्हणाला, मी रावण आहे. आता तुम्ही मला जाळण्यासाठी इथं उपस्थित आहात. त्या काळातला रावण आणि आताच्या काळातला रावण याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्यावेळी माझ्या मनात असलेली वाईट बुद्धी, सुडाची भावना, राक्षसी वृत्ती या साराचा तुम्ही दसऱ्याच्या दिवशी विनाश करताय, अशा घाणेरड्या प्रवृत्तीला जाळून टाकताय, हे पाहून मला आनंद वाटतोय. अनेकांच्या भुवया उंचावल्या. खुद्द रावण त्याला जाळण्याचं समर्थन कसं करू शकतो, अशी भावना उपस्थित लोकांमध्ये झाली. रावण पुढे म्हणाला, पण माझा एक तुम्हाला प्रश्न आहे. मला जाळण्यासाठी इथे जमलेल्या प्रत्येकानं असं सांगावं की त्यांच्यात माझा अंश नाही.
प्रत्येक माणसामध्ये माझा अंश आहे, प्रत्येक माणसामध्ये एकमुखी रावण दडलेला आहे. लोक स्तब्धच. तो पुढं म्हणाला, बघा, रावण तर गेला, पृथ्वी तलावरून रावणाचा तुम्ही नाश केलात, पण दुर्दैव असं की रावणी प्रवृत्तीचा नाश करू शकला नाहीत. हो, मी पळवलं होतं सीतेला, सीतेचं अपहरण मीच केलं होतं, पण त्याच्या नंतर त्या होणाऱ्या परिणामापासून मी दूर पळालो नाही. मी रणांगणात लढलो स्वतःचा बचाव करण्यासाठी, पण पळालो नाही मी केलेल्या दुष्कृत्याच्या पापापासून. लढणं हा तर कुठल्याही सजीवाचा धर्म आहे, गुणधर्म आहे, पण परिणामांपासून पळणं असा पळपुटेपणा मी केला नाही. रावणाच्या हातून माझा विनाश झाला, माझा वध झाला, तो मी आनंदानं स्वीकारला. समोर रणांगणात मृत्यू दिसत असताना सुद्धा मी केलेल्या दुष्कृत्याची पापं, दुष्कृत्याचं फळ मी हसत हसत भोगलं. तुम्हाला माहीत असलेला रावण हा फक्त आणि फक्त सीतेचं अपहरण, महिलांकडे पाहण्याची दृष्टी, वाईट दृष्टी, एवढाच रावण तुम्ही पाहिलाय रामायणामध्ये. पण त्याच्या पलीकडे असलेला रावण तुम्हाला माहिती नाही. रावण हा एक उत्तम शिवभक्त होता. त्यांना कठोर कठोर तपश्चर्या करून शंकराला प्रसन्न केलं होतं. हे तुमच्यापैकी फार कमी लोकांना माहिती आहे. तुमच्यासारखी शिवपिंडीवर एखादं बेलपत्र वाहून हजारो इच्छा त्या शंकराच्या पिंडीसमोर उभ्या ठेवणाऱ्या माणसांपैकी मी नव्हतो. मी कित्येक वर्ष तपश्चर्या केली तेव्हा भगवान शंकर मला प्रसन्न झाले. मला शाप होता आणि त्या शापापासून मुक्त होणं याच्यासाठी रामाचा अवतार झाला. रावण नसता तर राम जन्माला आला नसता, एवढं लक्षात ठेवा. आता येऊया आत्ताच्या तुमच्या व्यक्तिमत्वाकडं, तुमच्याकडे येऊया आता. तुमच्या प्रत्येकाच्या मनात रावण दडलेला आहे. तो स्वार्थी आहे, कपटी आहे, तो लेडीजकडं वाईट बघणारा, वाईट दृष्टीने बघणारा आहे. रावण जर गेला असता आणि रावणाबरोबर रावणाची दुष्कृत्यसुद्धा गेली असती तर मी प्रत्येक दसऱ्याच्या दिवशी आनंदानं जळलो असतो, अग्नीच्या हवाली स्वतःला केलं असतं. पण दुर्दैवानं तसं झालं नाही, होत नाही तसं. दुष्कृत्य करण्यात रावणापेक्षा कित्येक बलवान लोक तुम्ही आहात.
रावणाच्या पापाची बुद्धी जेवढी पोचू शकत नाही त्याच्या कैक पटीनं बुद्धी तुमची पोचते. अजाण बालिकेवर अत्याचार करणारे तुम्ही, तुमच्यात आणि माझ्यात नेमका फरक काय? अहो, रावणाने सीतेकडे वाईट दृष्टीने पाहिलं, ती तर त्याच्या नशिबात लिहून ठेवलेली गोष्ट होती. सीतेचं अपहरण झालं नसतं तर राम रावण युद्ध झालं नसतं, आणि राम रावण युद्ध झालं नसतं तर रावणाचा वध झाला नसता. रावणाचा वध झाला नसता तर कित्येक वर्ष पुढे रावणानं राज्य केलं असतं. हे सगळं देवानं घडवून आणलेलं गोष्टी आहेत. पण तुम्ही रावणानं सीतेसारख्या एका पवित्र महिलेला पळवलं, अपहरण केलं तिचं, पण तिच्यावर अत्याचार नाही केला. तिला अशोकवनामध्ये सुरक्षित ठेवलं. भलेही तिच्यासमोर तिला वश करून घेण्याचा वारंवार प्रयत्न केला असेल, पण ती वश होत नाही म्हणून तिच्यावर अत्याचार नाही केला रावणानं. पण तुम्ही, अहो तुम्ही जिवंत जिवंत महिलांवर अत्याचार तर करताच, पण मुलगी जन्माला येण्याच्या अगोदरच तिला गर्भात मारता. म्हणजे मला सांगा, 10 वाईट तोंड तुमच्याकडे आहेत की माझ्याकडे आहेत? मला हे सर्व पाहून ना खूप हसू येतं. जसं रामायणात मी छद्मीपणानं हसायचं हा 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 करून, त्याच्या कैक पटीनं हसू मला तुमचे हे अजाण चेहरे पाहिल्यावर येतं. तसे तुम्ही अजाण नाही, शिकले सवरलेले आहात. रावणाला अ आ इ लिहिता येत नव्हती, तो अशिक्षित होता, पण तुमच्यापेक्षा तो नक्कीच पंडित होता, एवढं लक्षात ठेवा. रावण गेला म्हणून त्याची दुष्कृत्य थांबली का हो? नाही थांबली. प्रत्येकामध्ये रावणाचा अवतार आहे. मला आश्चर्य वाटतं, ज्या देशामध्ये, ज्या भूमीमध्ये रामाचा जन्म झाला तिथे रावणासारखे संस्कार लोकांमध्ये आले कुठून? तुमच्यामध्ये माझे संस्कार केले कोणी? तुमच्यावर रामासारखे संस्कार का झाले नाहीत? लक्षात ठेवा, मनासारखी वाईट गोष्ट कुठलीच नसते. स्वतःचं मन चिंती ते वैरी न चिंती अशी एक मराठीत म्हण आहे, ते अगदी खरं आहे. तुम्ही कधीतरी सुधारा. रामायणासारखा पवित्र ग्रंथ कधीतरी वाचा, नुसता वाचून सोडून देऊ नका.
कसं आहे माहिती आहे का, रामायणावर कुठे परीक्षा होत नाही आणि त्या परीक्षा पास झालो तर कुठली पदवी मिळत नाही. त्यामुळे सगळेजण रामायण वाचायचंच सोडून दिलं सगळ्यांनी. आणि एवढा मोठा पवित्र ग्रंथ जो जीवन कसं असावं, राम तुमच्यामध्ये कसा जागवावा, रामासारखं कसं स्वतःला घडवावं हे शिकवतो, दुष्कृत्याचा नाश कसा करावा हे शिकवतो, पण ते तुम्ही वाचत नाही. पवित्र काही वाचावं असं तुमच्या मनाला वाटतच नाही. तुम्हाला रावण हवाय, हो फक्त रावण हवाय. दसऱ्याच्या दिवशी फक्त तुम्हाला माझी आठवण येते. त्या दिवशी मला जाळण्याची तुम्हाला ईर्ष्या पेटून उठते आणि त्या रावणाच्या पुतळ्याला जाळलं म्हणजे आपण रावणच जाळला अशा आविर्भावात तुम्ही दिवसभर वावरता, मजा करता, मौज करता. अरे रावण तर तुमच्यामध्येच आहे. रावणाचे पुतळे जाळून रावण नामशेष होत नाही. तुमच्या मनात दडलेला रावण बाहेर काढा आणि त्या विचारांना पहिले जाळा. रावणाचे पुतळे जाळून तुम्हाला काय मिळणार आहे? स्वतःच्या मनामध्ये राम जागवा. ज्यावेळी मी धारातीर्थी पडलो होतो त्यावेळी सुद्धा रामाच्या गुणांचं मी कौतुक केलं, त्याला अभिवादन केलं आणि मग या जगातून इहलोकामध्ये गेलो. आमच्या काळातला काळ असा होता, आमच्या वेळचा काळ असा होता आणि तुमचा काळ बघा. तुमचा काळ पाहिल्यावर वाटतं की खरं कोण खोटं कोण, माझ्यासारख्या बुद्धिमंताला सुद्धा कळत नाही. स्वतः दुष्कृत्य करायची आणि त्याच्यापासून लांब पळण्यासाठी कोर्टात युक्तिवाद करायचे. अरे जे दुष्कृत्य केलं ते कोर्टात बेधडक कबूल करा आणि त्याचं प्रायश्चित्त सुद्धा भोगा. चुकणं हे काही वाईट नाही, पण त्या चुकांपासून स्वतःला सुधारणं याच्यासाठी तुम्हाला तुरुंगात जावं लागतं. तुम्ही स्वतःला सुधरू शकत नाही रे. मुलीचा जन्म तुम्हाला नको, पण लग्नाला मात्र मुलगीच हवी. एवढा बिंडोक विचार करणारे तुम्ही रावणावर ब्लेम करता की रावणानं सीतेचं अपहरण केलं, रावण हा राक्षसी होता. तुम्ही कुठल्या रावणाला बघितलंय हो? तुम्ही जे वाचलंय, जे कोणीतरी लिहिलंय ते वाचलंय, त्याच्या पलीकडचा रावण तुम्ही अभ्यासला नाही. आणि अभ्यासला असता ना तर तुम्ही तुमच्यातला रावण केव्हाच बाजूला केला असता.
रावणानं सीतेला हातसुद्धा लावला नाही, त्याला फक्त तिला वश करायचं होतं. पण तिनं वश होऊ दिलं नाही आणि रावणानंही सुद्धा राक्षसी प्रवृत्तीचा वापर तिच्यावर बळजबरीसाठी केला नाही. रावण असा होता. रावण सभ्य नव्हता, पण तुमच्या इतका विकृतसुद्धा नव्हता जेवढे तुम्ही विकृत आहात. एखाद्या मुलीनं विरोध केला तर स्वतः बळजबरी करून तिची लाज लुटणाऱ्या, लज्जा लुटणाऱ्या, अब्रू लुटणाऱ्या लोकांमध्ये रावण कसा जाईल? तुम्ही तर त्याला वर्षानुवर्षे तुमच्यामध्ये जागू देताय, वाढवू देताय. दरवर्षी विकृतीचा कळस गाठला जातो या भारतभूमीमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुमच्यातील रावणी प्रवृत्तीचा नाश करण्याऐवजी तुम्ही रावणाच्या पुतळ्याचा नाश करताय, त्याला पेटवताय. हे बघून हसू आल्याशिवाय काय करू? रावणाचं भाषण संपलं आणि रावणानं त्याच्या पुतळ्यासाठी रचलेल्या चितेमध्ये उडी घेतली. हो, रावणाचा नाश झाला होता. रावण पुन्हा एकदा दसऱ्याच्या दिवशी जळाला होता. पण तुमच्या आमच्यात असलेल्या त्याच्या प्रवृत्तीचं, त्याच्या विचारांचं काय? हा प्रश्न मागे ठेवून त्यानं चितेत उडी घेतली होती. या प्रश्नाचं कोडं पहा, तुम्हाला तरी उकलतंय का? मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एक असाच विषय घेऊन सहज सुचलं की. नमस्कार.